मंगळवेढा तहसील कार्यालयात एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दारू पिऊन अर्वाच्य भाषा वापरणाऱ्या तलाठ्याच्या विरोधात प्रहार संघटनेने मागील आठवड्यापासून बेमुदत धरणे आंदोलन प्रांत कार्यालयासमोर सदर तलाठ्याच्या कारवाईच्या मागणीसाठी सुरू केले होते. दरम्यान महसूल प्रशासनाने तलाठ्याची विभागीय चौकशी करून कारवाई करण्याचे हमीपत्र दिल्याने तूर्त आंदोलन मागे घेण्यात आल्याचे आंदोलक तथा प्रहार संघटनेचे अध्यक्ष समाधान हेंबाडे यांनी सांगितले. मंगळवेढा तहसील कार्यालयात एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आवक जावक रजिस्टरला आरळी येथे कार्यरत असलेले तलाठी यांची ड्युटी लावण्यात आली होती. या दरम्यान सदर तलाठ्याने दारूचे सेवन केल्याने ते दिवसभर वायफट बडबड करत अर्वाच्य भाषा नागरिकांना बोलत असल्याचे निदर्शनास येताच प्रहार संघटनेने ही घटना व्हिडिओच्या माध्यमातून कॅमेऱ्यात कैद करून पुराव्यासह नायब तहसीलदार यांना दाखवली होती. उपस्थितांसमोर महसूल अधिकाऱ्यांनी कारवाईचे आश्वासन दिले, मात्र तो शब्द महसूल अधिकाऱ्यांनी अद्यापपर्यंतही न पाळल्याने प्रशासनावरील विश्वास नागरिकांमधून उडत चालला होता. प्रहार संघटनेने दोन वेळा प्रांताधिकारी बी आर माळी यांच्याकडे लेखी तक्रार करून निलंबनाची मागणी केली होती. मात्र या लेखी पत्रालाही तहसील कार्यालयाने केराची टोपली दाखवल्याने तब्बल पाच महिने उलटूनही कोणतीच कारवाई न झाल्याने अखेर मागील आठवड्यात प्रहार संघटनेचे अध्यक्ष समाधान हेंबाडे व सिद्धराया माळी यांनी बेमुदत धरणे आंदोलन करण्याचा निर्णय घेतला. आंदोलन सुरू असताना जबाबदार कोणत्याही अधिकाऱ्यांनी भेट न देता या आंदोलनाकडे पाठ फिरवली असल्याचे आंदोलकांचे म्हणणे होते. दहा जून दोन हजार चोवीस रोजी आंदोलनस्थळी प्रांताधिकारी भेट देतील व आंदोलकांना न्याय मिळेल अशी अपेक्षा असताना प्रांताधिकारी व तहसीलदार दोघेही चौदापर्यंत रजा टाकून गेल्याने हे आंदोलन चिघळत चालले होते. तसेच जबाबदार अधिकारी आंदोलनाची जबाबदारी झटकून रजेवर गेल्याचा आरोप आंदोलकांचा होता. या दरम्यान कर्तव्यदक्ष जिल्हाधिकाऱ्यांना या घटनेची माहिती समजताच त्यांनी आंदोलकांशी फोनवरून बातचीत करून कारवाईचे संकेत दिल्याने तूर्त आंदोलन स्थगित करण्यात आले. महसूल प्रशासनाच्या प्रभारी तहसीलदार स्वामी यांनी आंदोलनस्थळी येऊन लेखी पत्र दिले असून यामध्ये अरळी सजेचे तलाठी रावसाहेब वाघमारे हे एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आवक जावक रजिस्टरला असताना नशेत ऑन ड्युटी असल्याची तक्रार प्राप्त झाल्याने सदर तक्रारीच्या अनुषंगाने वाघमारे यांच्याविरुद्ध महाराष्ट्र नागरी सेवा नियम एकोणीसशे एकोणऐंशी नुसार विभागीय चौकशीचा प्रस्ताव दहा जून दोन हजार चोवीस रोजी उपविभागीय अधिकारी मंगळवेढा यांच्याकडे सादर करण्यात आला आहे. तरी सदर उपोषणापासून परावृत्त व्हावे अशा आशयाचे लेखी पत्र आंदोलकांना देण्यात आले असून या पत्रानुसार कारवाई होते की नाही हे पाहण्यासाठी आंदोलक आणि नागरिकांना आता अजूनही प्रशासनाच्या अजब कारभारामुळे प्रतीक्षाच करावी लागणार आहे. यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुकाध्यक्ष राकेश पाटील, शहराध्यक्ष युवराज टेकाळे, तालुका अध्यक्ष समाधान हेंबाडे, तालुका उपाध्यक्ष रोहिदास कांबळे, संजय राठोड, आशिष पवार, तानाजी पवार, विवेक कुंभारे, नागेश मुदगल, धनंजय माने, राहुल खांडेकर, दादा बेंद्रे, प्रांतचे नायब तहसीलदार सगर, मंगळवेढा प्रभारी तहसीलदार स्वामी, मंगळवेढा तलाठी संघटनेचे अध्यक्ष बालसाब शेख, मंगळवेढा तलाठी दिनेश सोनुने, लिपिक निराळे उपस्थित होते.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.